नमस्कार, आज आपण मस्त अशी दाण्याची सोलापूर स्पेशल चटणी बनवतो आहे. जेवणाची लज्जत जशी कोशिंबिरीने त्याचप्रमाणे चटणीने इतकी वाढते आणि त्याच्यामुळे जेवण अजून मस्त होतं आणि कधीकधी दोन पोळ्या जास्त खाल्ल्या जातात. तर अशीच ही फेमस सोलापूरची चटणी जी आहे ती पण करून पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता आपण कशी करायची ते पाहूया. इथे मी तेल घेतलेलं आहे, जिरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, लसूण पाकळ्या आणि दाणे. 2 चमचे आपण इथे दाण्याचं तेल घेतलेलं आहे. साधं तेल असेल तरी चालेल, पण दाण्याचं घेतलं तर अजूनच छान स्वाद येतो. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा मोठ्या चमच्याने जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं तडतडल्यावर मी इथे 15 ते 18 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि त्याला थोडंसं छान फ्राय करून घेते. आणि मग आपण इथे लाल रंगाचे जे दाणे असतात ते भाजून घेतलेले आहे आणि दाण्याचे साल काढून घेतलेले आहे. याचे शॉर्ट्स मी बनवलेले आहे की दाणे कसे भाजायचे, त्याचं साल कसं काढायचं. तर तेच दाणे आता आपण इथे वापरतो आहे आणि आपल्या पॅनमध्ये घालून घेतलेले आहे. आणि आता या दाण्यांना, लसूण पाकळ्यांना छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे मी 1 मोठ्या चमच्याने मीठ घातलेलं आहे, पण आपण यामध्ये 1.5 चमचा मीठ घातलं तर मस्त आहे. आणि त्याचप्रमाणे 2 ते 2.5 चमचे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. तिखट असते ही थोडीशी चटणी, तर खूप मस्त फ्लेवर येतो. आता हे थोडेसे खरपूस झाले आहे दाणे, एक 10 मिनटं लागले मला या दाण्यांना भाजायला. पाहू शकता छान वाफा निघतात आहे. थोडंसं थंड होऊ दिलं आणि त्यानंतर याला मी आता कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. मिक्सरमधून पण फिरवू शकतो, पण कुटलेल्या चटणीची टेस्ट काही मस्तच लागते. तर आपण याला छान कुटून घेऊया. मोठा खलबत्ता असेल तर फटाफट कुटलं जातं. आणि थोडंसं पॅनला आपलं तेल जिरं लागलेलं होतं, तर मी थोडीशी चटणी त्या पॅनमध्ये घातली, थोडंसं पुसून घेतलं आणि पुन्हा आपल्या खलबत्त्यामध्ये घालून घेतलं. आणि आता आपली चटणी तयार आहे, मस्त अशी खूप छान झाली होती. आणि आपली छानशी मस्त अशी जेवणाची लज्जत वाढवणारी चटणी तयार आहे. आवडल्यास चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीज चॅनलवर पाहत राहा.